नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपलं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. काल राज्यातील 29 महानगरपालिकेचे निकाल लागले. वसई विरार, चंद्रपूर, लातूर आणि आणखी एखादी अशी सोडली तर इतर सर्व नगरपालिकेवर भाजपनं आणि महायुतीतील काही काही ठिकाणी जिथं महायुती होती तिथे त्यांनी बहुमत मिळवलं आहे. सर्वांचं लक्ष पुणे महानगरपालिकेवर होतं. पुणे महानगरपालिकेत अजित पवार यांचं राष्ट्रवादी यांनी त्यांचे चुलते ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची हातमिळवणी करूनही पुण्यात अजित पवारांचा दारुण पराभव झाला आहे. पुण्यात दुसऱ्या एका बाबीकडं धाराशिव जिल्ह्याचं फार लक्ष होतं, ते म्हणजे पुणे महापालिकेतील प्रभाग क्रमांक 37, जो की धनकवडी, कात्रज डेअरी, भारती विद्यापीठ या परिसराचा आहे. इथं <clears throat> राज्याचे माजी मंत्री, धाराशिव जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि धाराशिव जिल्ह्यातील परांडा भूम वाशी या विधानसभा मतदारसंघाचे आमदार असलेले डॉक्टर प्राध्यापक तानाजीराव सावंत यांचे चिरंजीव गिरीराज तानाजी सावंत हे त्या प्रभागात शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे उमेदवार होते. त्यांच्या प्रचारासाठी धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातून अनेक नेते पण तिथं गेले होते. मात्र त्या प्रभागात चारही भाजपचे उमेदवार विजय झाले असून सर्वाधिक मतं घेऊन विजय झालेला उमेदवाराला 23,000च्या पुढं मतं मिळाली, तर गिरीराज सावंत यांचा पराभव अरुण भगवान राजवाडे या भाजपच्या उमेदवारांनी केला असून राजवाडे यांना 15,033 मतं मिळाली होती, तर गिरीराज तानाजी सावंत हे 10,661 मते त्यांना मिळाली आणि जवळपास 5 ते 6 हजार मताच्या फरकानं गिरीराज सावंत यांना पराभव स्वीकारला. प्राध्यापक तानाजी सावंत हे जवळ 2002 नंतर राजकीय पटलावर आलेलं नेतृत्व असून आपलं एकल्ली स्वभाव आणि लोकांना गृहीत धरण्याच्या ह्याच्यामुळं ते सर्वत्र चर्चित असतात. 21 डिसेंबरला जो धाराशिव जिल्ह्यात नगरपरिषदांची मतमोजणी झाली, तेथेही तानाजी सावंत यांच्या गटाचे बहुमाने परांड्यात नगराध्यक्ष निवडून आले, परंतु नगरसेवक मात्र जास्त संख्येने निवडून आले नाही. त्यामुळं त्या दोन्ही नगरपालिकेत नगराध्यक्ष तानाजी सावंत यांना मानणारा झाला, परंतु सभागृहात बहुमत मात्र सर्वपक्षीय आघाडी जनशक्ती आघाडीचं राहिलं असंच दिसून आलं आहे. आणि त्यामुळं खरं पाहता गेल्या <clears throat> विधानसभा निवडणुकीपासूनच तानाजी सावंत यांचं पण वलय, त्यांची शक्ती क्षीण होत चालल्याचंच दिसून येत आहे. आणि तिथं पुण्यात तर ते पुणे आहे, सुसंस्कृत अशा पुण्यात असा बोलघेवड्या नेत्याचा कुठलाही काही करणारा मुलगा मतदार कसं पसंत करतील हे मत तेथील मतदारांनी दाखवून दिलं आहे. आणि हा सावंतांचा गिरी तिथं ढासळला आहे. गिरीराज सावंत यांचे सासरे कैलासवासी माजी आमदार कैलासवासी लक्ष्मण जगताप हे होते. तिकडे जगतापांचं पिंपरी चिंचवडमध्ये त्यांचे उमेदवार भाजपतून निवडून त्यांनी आणले, परंतु जगताप कुटुंबाला जावई गिरिराजला निवडून आणता आलं नाही. ही शल्य जगताप कुटुंबाला असेल. आता गिरिराज सावंत यांचा पराभवामुळे तानाजी सावंत पुणे शहरात काय भूमिका घेतात याकडं पण पुणेकरांचं लक्ष लागणार आहे. इकडं आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचा कार्यक्रम सुरू झाला आहे आणि जसेच मोठे बंधू प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी तानाजी सावंत यांच्यापासून फारकत घेतली आहे. त्यांनी शिवसेना पक्षाचा एकनाथ शिंदे पक्षाचा पण पक्षत्याग केला असून ते भाजपत त्यांनी प्रवेश घेतलेला आहे. तर तानाजी सावंत यांचे पुतणे जे की धाराशिव जिल्हा परिषद सभापती होते, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष पण राहिले आहेत, तेही आता <clears throat> Tanaji Sawant यांची साथ सोडण्याचा त्यांचा जवळपास विचार पक्का झाला आहे असंच त्यांच्या एकूण वागण्यावरून दिसून येत आहे. धनंजय सावंत जवळा निजामुद्दीन तालुका परांडा या जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवणार असं चित्र आहे आणि ते कदाचित भाजपत प्रवेश करणार असंच दिसतंय. त्यामुळं तोही तानाजी सावंत यांना जबर फटका असणार आहे. त्यामुळं आता तानाजी सावंत नेमकं काय करतात, धाराशिव जिल्ह्याच्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत काय भूमिका घेतात याकडं धाराशिवकरांचं पण लक्ष लागून राहिलेलं आहे. पुणे शहरात भाजपचं निर्विवाद बहुमत मिळालं असून पुण्यात सलग दुसऱ्या वेळी आता भाजपचा महापौर होईल असं चित्र आहे. पुण्याच्या विजयामुळं केंद्रीय राज्यमंत्री असलेल्या मुरलीधर मोहोळ यांना पण बळ आल्याचं दिसून येत आहे. पुणे शहरात राष्ट्रवादी आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्षातलाही तसं काही हाती फार लागलेलं नाही असंच दिसून येत आहे. याचा अर्थ पुणेकरांनी विकासाच्या बाजूनं आणि सुसंस्कृत मतदार उमेदवार निवडून दिलेत असंच दिसून येत आहे. काल धाराशिव जिल्ह्यात खळबळजनक लोकांच्या दृष्टीनं आणि राजकीय ह्याच्या खळबळजनक अशी घटना घडली आहे. गेल्या जवळपास 25 वर्षापासून पवनराजे यांच्या काळात त्यांना त्यांच्यासोबत राहणारे आणि हिरीनं डॉक्टर पद्मसिंह पाटील आणि त्यांच्या कुटुंबाच्या विरोधात लढणाऱ्या अशा <clears throat> Sanja येथील शेख यांनी, जे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका उपाध्यक्ष होते, त्या गफूर शेख यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा त्याग करत काल भाजपचे तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या उपस्थितीत भाजपत प्रवेश केला आहे. गफूर शेख हे यांच्याबरोबर असंख्य कार्यकर्त्यांनी भाजपत प्रवेश केला असल्यामुळं सांजा जिल्हा परिषद गटात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची शक्ती काही प्रमाणात क्षीण झाली असणार. गफूर शेख हे यांनी कशामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा त्याग केला असावा, याचे आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील आणि इतर पदाधिकाऱ्यांनी चिंतन करणं गरजेचं आहे. पक्षात सर्वांना समान न्याय देण्यात नेतृत्व अपयशी ठरलं आहे की काय, असं जाणवण्यासारखी अशी ही स्थिती आहे. याला मग कोण या आता इथून पुढं होणाऱ्या पक्षांतराला थांबवणार, त्यासाठी ओकेची जोडी काय प्रयत्न करणार, याकडंही धाराशिव जिल्ह्यातील मतदारांचं, नागरिकांचं लक्ष लागणार असून साधारण 3-4 वर्षापूर्वी शामराव कुलकर्णी, काकासाहेब खोत आदी मंडळीनं आमदार खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांची साथ सोडली होती. त्यानंतर तुषार निंबाळकर वगैरेंनी या नगर परिषद निवडणुकीच्या तोंडावर साथ सोडली होती. तर आता जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर गफूर शेख आणि त्यांच्या पाठीराख्यांनी शिवसेना उबाठा गट सोडला आहे. हिची तशी चिंतेचीच बाब आहे. बघूया आता या निवडणुकीवर त्याचा काय परिणाम होतो. सांजा जिल्हा परिषद गटात आणि सांजा जिल्हा पंचायत समिती गणात काय घडतं याकडं सर्वांचं लक्ष लागणं राहणार आहे. आमचे जिवलग मित्र, खामगाव तालुका जिल्हा धाराशिवचे मूळ रहिवासी शाहू पाटोळे यांचं इंग्रजीमध्ये जी त्यांनी पूर्वी मराठीत लिहिलेल्या अन्न हे पूर्ण ब्रह्म पुस्तकाचा गवगवा जगभरात आहे. त्याबद्दल सतत कुठं ना कुठं चर्चा सुरू असते. त्यात त्यांच्या पुस्तकाचं गारूड परदेशात पण स्थायिक झालेल्या भारतीयांवर कसं आहे याचा प्रत्यय गेल्या आठवड्यात आला. इंग्लंड आणि आयर्लंड येथे स्थायिक असलेल्या नामवंत शेफ म्हणून नावाजलेल्या संजय चक्रवर्ती यांनी परवा ते त्यांच्या कुटुंबासह जेव्हा वेरूळ आणि अजिंठाच्या पर्यटनाला आले होते, त्यावेळेस त्यांनी आवर्जून शाहू पाटोळे यांची भेट घेतली. त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांनी अन्न हे अपूर्ण ब्रह्म यात ज्या रेसिपी दिल्या आहेत त्या रेसिपीची चव पण चाखली आणि त्याचबरोबर शाहू पाटोळेंच्या एका छत्रपती संभाजीनगरच्या मित्रानं भोगीचा डबा, मकर संक्रांतीच्या भोगीचा डबा त्यांना खाण्यासाठी दिला होता. त्यावर पण त्यांनी त्याचाही चक्रवर्ती यांच्या कुटुंबानं आस्वाद घेतला आणि या जेवणाचं कौतुक केलं. आता इंग्लंडमध्ये शाहू पाटोळे यांची कन्या संचिता शाहू पाटोळे ही तिथे हॉटेल मॅनेजमेंटचं पदव्युत्तर शिक्षण घेऊन तिथेच सध्या आपलं करिअर करत आहे. तिचं पण घर ते त्यांच्यासाठी आता एक स्थळ झालं असून आता दुसरं संजय चक्रवर्ती यांच्याही या रूपानं त्यांना एक ठिकाण इंग्लंड आणि आयर्लंडमध्ये उपलब्ध झालं आहे. आज आपण आता इथंच थांबूया. तुम्ही आपल्या अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.